नमस्कार. गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये एक विषय सतत गाजतोय, तो म्हणजे आपल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय शिकवण्याबद्दल. खरं तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर ज्या काही शाळांना गव्हर्नमेंट ग्रँट मिळालेली होती त्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पाचवीपासून हिंदी विषय हा शिकवला जात होता तिसरी भाषा म्हणून. परंतु आताच्या सरकारने म्हणजे भारत सरकारने त्यांना असं वाटतंय की एक राष्ट्र एक भाषा असायला पाहिजे, त्यामुळे त्यांनी आग्रह धरून हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून शिकवली जावी की जेणेकरून एक राष्ट्र एक भाषा हा काही वर्षांनी होईल. त्याच्यानुसार महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने GR काढला आणि गेल्या महिन्यापासून पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याची तिसरी लँग्वेज म्हणून हिंदी भाषा शिकवण्याची सक्ती करण्यात आलेली आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्रातील अनेक मराठीवादी संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, यांनी रान उठवलेले आणि हिंदी भाषा ही कंपल्सरी करू नये, हिंदी भाषा ही शिकवली जाऊ नये असा त्यांनी स्टँड घेतलेला आहे. माझं तर असं म्हणणं आहे की त्यांनी गव्हर्नमेंटनी आपल्याला जो म्हणजे महाराष्ट्र सरकारने आपल्याला जो GR काढून हिंदी भाषा शिकवण्याची जी सक्ती केलेली आहे ती खरं तर आपल्याला वरदान ठरू शकते. आपल्याला म्हणजे कोणाला, तर आपल्यासारखे जे हिंदूवादी आहेत, ज्यांना हिंदू धर्म वाढावा, हिंदू धर्म जास्तीत जास्त फोपावा, आपल्या पिढ्यांमध्ये हिंदुत्व जागं व्हावं, अशांना कसं? अहो लक्षात घ्या की त्याच्यामध्ये त्यांनी एक अट टाकलेली आहे किंवा त्यांनी एक सूट दिलेली आहे. ती काय सूट आहे, तर ज्या शाळांमध्ये 20 पेक्षा जास्त विद्यार्थी किंवा 20 विद्यार्थी त्या शाळेला सांगतील की भारत सरकारने जे राजभाषा म्हणून ज्या 23 भाषा मान्यता दिली आहे त्याच्यापैकी एखादी भाषा त्यांना शिकायची असेल तर ती त्यांना शिकवण्यात यावी. लक्षात घ्या, या राजभाषेमध्ये संस्कृत ही एक राजभाषा आहे. संस्कृतमध्ये काय आहे? अहो संस्कृतमध्ये आपल्या हिंदू धर्माचं संपूर्ण सार भरलेला आहे. आपल्या हिंदू धर्मातील सगळे वेद, जे काही ज्ञान आहे, जे काही निषेध आहे, उपनिषद आहे, श्लोक आहेत, धार्मिक कर्मकांड आहे, हे संपूर्ण हिंदू धर्माचं आपल्या संस्कृत भाषेत समावलेलं आहे. बरं, संस्कृत भाषा ही काही वेगळी भाषा नाही आहे. असं म्हटलं जातं की भारतातील ज्या काही भाषा आहेत या संस्कृत भाषेतूनच निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे संस्कृत भाषेला आपल्या जो साऊथकडनं हिंदी भाषेला विरोध होतोय तो सुद्धा होणार नाहीये, कारण तिथे तर संस्कृतचं किती महत्व आहे आपल्याला माहितीच आहे.
तर माझं असं म्हणणं आहे की आज जे कोण आपण स्वतःला हिंदू म्हणवतो, आपल्याला हिंदू हिंदू आपण हिंदू त्याचा आपल्याला अभिमान आहे, अशी जी कोणी या पाल्यांचे पालक आहेत, मग ते आई वडील असतील, आजी आजोबा असतील, काका काकी असतील, मामा मामी असतील, दादा असतील, ताई असतील, की ज्यांना असं वाटतंय की भारतामध्ये हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे, त्या सर्वांनी आता एक व्हायला पाहिजे. अहो, आता त्या सर्व पालकांनी आग्रह धरला पाहिजे की आमच्या पाल्यांना ह्यापुढे संस्कृत भाषा शिकवावी. लक्षात घ्या, आज पहिली ते दहावी म्हणजे जवळजवळ किंवा 12वी म्हणा, एक पिढी अख्खी संपूर्ण 12 वर्षानंतर एक अख्खी पिढी, म्हणजे आताच्या संख्येला जे सरकार सांगतंय की 12 लाख विद्यार्थी आत्ता आहेत, तर एक अख्खी पिढी 12 लाखाची हिंदुत्ववादी तयार होईल की ज्यांच्यामध्ये आपल्या हिंदू धर्माबद्दल अभिमान असेल, हिंदू धर्माची त्यांची शिकवण त्यांच्यामध्ये चांगली झालेली असेल. लक्षात घ्या, कुठलीही बदल घडण्यासाठी 1-2 वर्ष लागत नाही, तर त्याच्याकरता 3 ते 4 पिढ्या जाव्या लागतात. मग जर का ही संस्कृत भाषेचा आग्रह आपण धरला तर अजून 12 वर्षांनी, दरवर्षी साधारण 12 लाख जर धरलं तर अजून 12 वर्षांनी जवळजवळ 1.25 ते 1.5 कोटी मुलं ही प्रखर हिंदुत्ववाद मनामध्ये ठेवून पुढे जाणार आहेत. आणखी 20, 25, 50 वर्षांनी काय होईल याचा विचार करा. हिंदुस्थानामध्ये जे आत्ताच्या पिढीमध्ये नाही असं म्हटलं जातं की हिंदुत्वाबद्दल ज्यांना ओढ नाही आहे, ताण नाही आहे, तर आपण जर हे पुढे नेलं तर निश्चितपणे हिंदुस्थानामध्ये पुढच्या 25-50 वर्षामध्ये हिंदू धर्माला खूपच महत्त्व वाढलेलं असतं असं म्हटलं जातंय. म्हणजे संस्कृत ही भाषा देवांची भाषा बनली जाते, म्हणजे ही देवांची भाषा संपूर्ण सर्वसामान्य हिंदूंना येणार आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या कोणाला असं वाटतंय की पुढे जाऊन हिंदू धर्म वाढावा, ज्या राजकीय नेत्यांना, ज्या सामाजिक कार्यकर्ते हिंदूकरता जे सामाजिक कार्य करतायत त्या कार्यकर्त्यांना असं वाटतंय की हिंदू धर्म वाढला पाहिजे, हिंदू धर्माची वाढ झाली पाहिजे, त्या सर्वांनी आता संस्कृत भाषेचा आग्रह धरला पाहिजे की जेणेकरून पुढे जाऊन 2 ते 3 पिढ्यानंतर संपूर्ण ह्या त्या पिढ्यांमध्ये हिंदुत्व जागृत झालेलं असेल. त्यावेळेला आपण नसू, परंतु ती पिढी ही प्रखर हिंदुत्ववादी झालेली असेल. बघा, मी आपला एक माझा विचार मांडलेला आहे, तुम्हाला पटत असेल, आवडला असेल तर हा मी यूट्यूबद्वारे तुमच्या पुढे मांडलेला आहे. यूट्यूबद्वारे मांडायचं एवढंच कारण आहे, मी तुम्हाला असं म्हणणार नाही मी कुठलं चॅनल चालू केलं आहे, परंतु हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी मी यूट्यूबमध्ये टाकलेला आहे. तुम्हाला हा विचार आवडलेला असेल तर तुम्ही निश्चितपणे त्याला लाईक करा, मी सबस्क्राईब करा वगैरे काही म्हणणार नाही, परंतु हा शेअर करा की जेणेकरून जास्तीत जास्त हा विचाराचा प्रचार होईल आणि ह्याच्याकरता लोक जागृती होईल, लोक आपला आग्रह धरतील आणि आपलं हिंदुत्व वाढायला मदत होऊ शकेल असं मला वाटतंय. तुम्हाला वाटत असेल तर निश्चितपणे शेअर करा. धन्यवाद.